गुड मॉर्निंग, सकाळची वेळ आहे. तर आवाज काय माहिती येतोय का नाही, आवाज म्हटलं काय माहिती येतोय का नाही, वरती काम सुरू आहे कन्स्ट्रक्शनचं. तर शिरा बनवायला घेतला मी आता. हा हा केशरी रवा आहे, याचा शिरा बनवत आहे. कढई तापत ठेवते. आपल्या नेहमीच्या शिऱ्याप्रमाणेच करायचा, पण चांगला होतो, तसाच लागतो, पण थोडासा मोठा मोठा रवा आहे, म्हणजे एकदम असा बारीक नसतो, त्याच्यामुळे जरा टेस्ट थोडी वेगळी येते. सेम तीच प्रोसेस आहे. अगोदर रवा भाजून घेते मी. आणि आज अजून स्वयंपाक बनवायचा आहे. स्वयंपाक बनवलेला नाही सकाळी, कारण स्कूलला आज सुट्टी होती, त्यामुळं थोडा लेट चाललेला आहे. बाकीची कामं केली आता. म्हटलं अगोदर नाश्ता बनवावा आणि नंतर मग स्वयंपाक थोड्या वेळाने सुरुवात करावी. तर तीन जणांसाठी बनवणार आहे मी. अर्धी पळी हे तेल घेतलं आहे, यात रवा भाजून घेते. दाखवते तुम्हाला भाजल्यानंतर. तर अशा प्रकारचा हा रव्याचा कलर आहे, म्हणजे ऑलरेडी जो आपला नेहमीचा रवा असतो तो भाजल्यानंतर जसा दिसतो तसाच याचा कलर आहे, पण तरी पण थोडासा भाजून घ्यायचा आहे, कच्चा कच्चा लागू नये म्हणून. हा डीमार्टमधून आणलेला आहे मी, केशरी रवा म्हणून येतो बघा. आपला साधा रवा पांढरा असतो एकदम, हा थोडासा तांबूस आहे. तेलातच भाजला आहे मी, आता तूप शिल्लक नाही आहे तर मग तेलातच भाजून घेतला आहे. आणि याच्यामध्ये आता गरम पाणी करून घालायचं. हा मोठी एक वाटी घेतला आहे हा रवा मी. तर बघा रवा भाजून झालेला आहे. साधारणतः पाच मिनटं लागली मला हा रवा भाजायला.
आणि इकडे पाणी गरम करून ठेवलं आहे. अगोदर मी असा रवा भाजून घेते, त्याच्यानंतर जेवढे लागणार आहे पाणी तेवढं याच्यात ओतून घेते. अशा पद्धतीने केला तर खूप छान होतो शिरा. भाजला रवा आता बघा. तर हे पाणी मी घेतलेलं आहे दोन फुलपात्रे, पण मी अंदाजानं टाकणार आहे याच्यात. जेवढं आपला रवा ते पाणी शोषून घेते तेवढं टाकत टाकत जायचं. थोडंसं पाणी घातलं, एकदम सुक्का पण नको व्हायला. बघा आत्ताच कसा फुलला आहे तो. अजून साखर घालायची त्याच्यामध्ये. त्याच्यात तुम्ही वेलची पावडर घालू शकता, कोणतेही ड्रायफ्रूट्स तुम्हाला जे आवडतील ते घालू शकता. या स्टेजला तुम्ही थोडंसं पाणी इथं घातलं तर तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही शिरा बनवू शकता. म्हणजे कसं की एकदम सुका पाहिजे, थोडा असा पातळ लागतो कोणाकोणाला, तर त्या पद्धतीने एकदम सुट्टा होतो. थोडंसं झाकण ठेवते म्हणजे शिजून होईल तो. आणि त्यानंतर ही एवढी साखर काढलेली आहे, पाऊण वाटी ती साखर घालणार त्याच्यामध्ये. जो आपला नेहमीचा रवा असतो तर त्याची पण अशीच प्रोसेस आहे सेम, पण हा केशरी रवा आहे, म्हणजे मी आणलाय दिसला म्हणून एक टेस्टसाठी. नेहमीच आणते मी, कसा आहे काय आहे बघू, म्हटलं जरा शिरा करून बघावा त्याचा. एकदम एकदम सुट्टा झालेला आहे, दिसत असेल तुम्हाला. म्हणजे हा आता आपला शिजून रेडी झाला आहे. आता त्याच्यामध्ये आपण साखर घालायची. अंदाजे मी एवढी घेतलेली आहे तेवढी साखर थोडीशी ठेवते त्यातली, कारण जास्त गोड पण नको आहे. सकाळच्या नाश्त्यात एवढं गोड नको वाटतं. तर ही साखर थोडीशी विरघळेल आणि त्याच्यात पण मग तो शिज शिजला जाईल, म्हणजे रवा थोडासा. थोडं मीठ घालणार आहे आणि झाकून ठेवायचं. साखरेचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. कोणाकोणाला खूप गोड आवडतं तर त्याप्रमाणे साखर घालू शकता. पाण्याचा अंदाज तुम्हाला कळेलच की रवा जसं शोषून घेते तसं तसं पाणी घालायचं आहे.
थोडासा खाऊन बघून सुद्धा तुम्ही टेस्ट करू शकता, जर नैवेद्याला वगैरे नको असेल तर. म्हणजे साखरेचं प्रमाण एवढं मीठ घेतलं. आता वेलची पावडर वगैरे नाही माझ्याकडं केलेली, तर मी असं सिंपल बनवते. बरोबर तीन प्लेट हा झालेला आहे. थोडंसं झाकण ठेवून दिलेलं आहे, आता होऊन जाईल तो. तर अजून स्वयंपाक वगैरे बनवायचा आहे मला, तर बघूया आज आता सुट्टी असल्यामुळे हळूहळू करायचं. आता पाऊस पण आहे त्याच्यामुळे पण थोडं कामात व्यत्यय येतो. म्हणजे काय होतं की बाकीचीच कामं जास्त असतात, त्यामुळं स्वच्छता टापटीप नसेल तर मग पावसाळ्याचं खूप कसं तरी म्हणजे घरात थांबूच वाटत नाही. मग ते कामं केल्याच्यानंतर मग बाकीचे स्कूल असलं तर प अगोदर स्वयंपाक केला जातो. तर अशा पद्धतीनं बनवून बघा तुम्ही शिरा. साध्या रव्याचा पण तुम्ही करू शकता आणि हा पण ट्राय करू शकता तुम्ही. तर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. नंतर मग आणखीन जरा मोठा व्हिडिओ बनवेन. तोपर्यंत बाय बाय, सी you.